दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500 743.
नगर तालुक्यातील खडकी येथे सालाबादप्रमाणे चालणाऱ्या अखंड हरिणाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन गेली 7 दिवसांपासून केलं गेलं होतं. तर 30 जुलैपासून सुरू झालेल्या सप्ताहाची बुधवारी 6 ऑगस्टला काल्याच्या कीर्तनानं सांगता झाली. कीर्तन सुरू होण्यापूर्वी खडकी पंचक्रोशीमधून भव्य दिव्य अशी ग्राम दिंडी काढली गेली. या दिंडीत गावकरी वारकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले आणि हरिणामाचा जयघोष केला गेला. गावकऱ्यांनी या दिंडीचं उत्साहपूर्ण वातावरणात स्वागत केलं. तर महिलांनी शेणाचा सडा आणि रांगोळ्या काढून भव्य दिव्य असं स्वागत केलं. या दिंडीत बालवारकरी आणि वयोवृद्धांनी भगव्या पताका खांद्यावर घेऊन सहभाग घेतला. अनेक महिलांनी फुगडी खेळण्याचाही आनंद घेतला. 7 दिवस सुप्रसिद्ध कीर्तनकारांची कीर्तन सेवा इथं झाली. तर शेवटच्या दिवशी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज जोगदंड यांच्या कालाच्या कीर्तनानं सप्ताहाची यशस्वी सांगता झाली. या सोहळ्याविषयी सरपंच भाऊसाहेब बहिरट आणि माजी सरपंच प्रवीण कोठोळे यांनी माहिती दिली आहे.
आपलं 7 दिवसापासून जे कीर्तन सेवा सप्ताह बसलेला आहे, त्यात 7 ते 9 कीर्तन झालं आणि त्या दररोज कीर्तनात नंतर 9 वाजता जेवण झालं. पण भरपूर असा जनसमुदाय आपल्या सप्ताहात आला आणि भरपूर असा आनंद लुटला आणि प्रत्येक दिवस इतकं छान सुंदर असं नियोजन झालं. आणि 6 वाजता काकडा, 7 ते 9 कीर्तन, 9 ते 10 जेवण. आणि आज पंढरपूरचे अध्यक्ष जोगदंड महाराज यांचं आज कालेचं कीर्तन आहे, तेही खूप छान कार्यक्रम झाला.
गेली 39 वर्ष खडकी गावाचा जो अखंड हरिनाम सप्ताह आज त्याचा सप्ताह समारोप होत आहे. आणि समारोपाच्या वेळेस आमच्या गावातील सगळ्या माता भगिनींनी तुळशी वगैरे घेऊन सगळं प्रदक्षिणा घालून गावाला एक फेरी मारून त्याच्यामध्ये एकदम मनोभावे दर्शन घेतलं. सगळ्या गावकऱ्यांना तसेच आमच्या सप्ताहाच्या जे कमिटी असते त्यांचं मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि असा सप्ताह प्रत्येक वर्षी खडकी गावात आम्ही असा चालू ठेवू.
आमचा अखंड हरिनाम सप्ताह गेली 39 वर्ष झालं. तो खडकी ग्रामस्थ अतिशय धार्मिकमय आणि खूप चांगल्या प्रकारे आमच्या गावात हा सप्ताह पार पडतोय. गेली 39 वर्ष झालेला सप्ताह गेली 3 वर्ष आम्ही संध्याकाळी, याच्या आधी आमचा सप्ताह संध्याकाळी 9 ते 11 असायचा, पण आम्ही 7 ते 9 कीर्तन ठेवून आणि 9 नंतर जेवण, प्रत्येक दिवशी प्रत्येक व्यक्ती कोणी ना कोणी संत पूजन होतं, अन्नदाता तयार होते. आमचं गेली 2 वर्षापासून खूप छान असं, म्हणजे याच्या आधी 39 वर्ष झाले सप्ताह चांगलाच भरतो, पण ह्या 2 वर्षात अतिशय चांगल्या प्रकारे रंगरूपरेषा आली. अख्ख्या पंचक्रोशीत तालुक्यात जरी म्हणलं तर खडकीचा सप्ताह बघण्याचा दृष्टिकोन सगळ्यांचा बदललाय. सगळे नामवंत कीर्तनकार येतात. त्या सप्ताह अतिशय यापुढे बी आम्ही असाच चांगल्या प्रकारे चालू ठेवू अशी आमच्या खडकी ग्रामस्थांच्या वतीने आम्ही मनोभावना अशी इच्छा व्यक्त करतो.
सप्ताह काळामध्ये मदत करणारे थोर देणगीदार आणि गावकरी यांचे माजी उपसरपंच आदिनाथ गायकवाड यांनी आभार मानलेत. यावेळी रतन बहिरट साबळे, अशोक कोठुळे, सुनील कोठुळे, शरद कोठुळे, अनिल कोठुळे, बाबासाहेब बहिरट, कुशाबापू रोकडे, रावसाहेब कोठुळे, मेघराज कोठुळे, राजू कोठुळे, शिवाजी कोठुळे, महेश कोठुळे, निखिल निकम, अंकुश महाराज कोठुळे, कराड कोठुळे, मनीष भोसले, सचिन कोठुळे, विकास कोठुळे, बंडू तडके, केतन निकम, हेमंत कोठुळे, निलेश कोठुळे, स्वप्नील कोठुळे, गोरख कोठुळे, सतीश काळे यांसह खडकी महिला भजनी मंडळ आणि गावकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.